पुण्यातील पुरंदर तालुक्यातील गुळूंचे येथील ज्योतिर्लिंग देवाची यात्रा ही काटेबारस यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे अगदी पाण्यात सूर मारावा अशा पद्धतीने काट्यांच्या ढिगाऱ्यात उड्या मारणारे भक्तगण. काट्यांच्या ढिगाऱ्यात उघड्या अंगाने उड्या मारणारी भक्तगण पाहून पाहणाऱ्याच्या अंगावर काटा आला नाही तर नवलच. दीपावलीचा पाडव्याला घटस्थापनेने सुरू झालेल्या या काटेबारस यात्रेची सांगता काटेमोडवानाने झाली. मोठ्या काट्याच्या ढिगाऱ्यावर सुमारे 250 भक्तगणांनी उड्या घेतल्या. हा रोमांचकारी क्षण पाहण्यासाठी राज्यभरातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी आले होते. आपल्या रुसलेल्या बहिणीला मनवण्यासाठी, तिचा रुसवा काढण्यासाठी देवाने काट्यामध्ये उड्या घेतल्या होत्या आणि तीच परंपरा पुढे सुरू ठेवण्यात आली. कार्तिक महिन्यातील बार्शीच्या दिवशी ही काटेबारस यात्रा पार पडते. आज पार पडलेल्या ज्योतिर्लिंगाच्या या यात्रेमध्ये 250हून अधिक भाविकांनी काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेतल्या.
बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर हर.
मारलेल्या खेळाडूंना काठी समोर राहिली का? चला महाराज. घ्या ना हात जरा. महाराज
त्यांना विनंती आहे, स्टेडियम रिकामं होत चाललंय, तिथं बसून घ्या. बाकीच्यांना सुद्धा संधी द्या. बोला हर हर.
सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे.
हर हर. चला.
बराच दिवस झाले काटमोडवण चालू झालेलं. जवळजवळ आम्हाला तर काय म्हणजे सांगता येणार नाही की किती पिढ्यापासून असेल आणि काय असेल, पण काट्यात जर आपण जर पडलो तर एखाद्या गादी पडल्यागत वाटतं. आणि काट्यातनी उठून देवळात गेले आणि पिंडीव डोकं ठेवून हात जोडून उठलं की काय त्रास वगैरे काय होत नाही. आणि 12 दिवसाचा उपवास असतो, पायात चप्पल नसते, काय नसते, त्याच्यामुळं त्याला बी काय त्रास होत नाही. तिखट मीठ काय मी उपासाला वगैरे काय खात नाही. आज माझा उपास 32-33 वर्ष झाला आहे, तरी मला अजून कसली इजा नाही, काय नाही, काय नाही. आणि महत्त्वाचं एक सांगायचं, माझ्या परंपरे माझ्या पिढीजात पहिला मान ज्योतिर्लिंगांनी आमचा ठेवलेला आहे. जवळजवळ मी म्हणतो 7 पिढीचा बी असेल. पहिला कोण पडत असेल आमचं 7 पिढीचं आजोबा पंजोबा कोण अमुक तमुक, मग आमचं वडील पडत होतं. वडील म्हातारं झाल्यावर मग आम्ही आमच्याकडं महाराज आले. मग आम्ही आज 32 ते 33 वर्षे मान त्यांनी आम्हाला ठेवलं आहे महाराजांनी, तो काय अजून सोडलेला नाही. सुरुवात केली ती त्या टायमाला थोडकी मोजकी लोकं होती, ती बी वृद्ध वय झालेली होती. आता ही लहान मुलं, मध्यम मुलं ही आता सगळी झालेली आहे. आणि आता जवळजवळ 300 400 500च्या घरात देव आता गेलेले आहेत. तर आता पहिलं म्हणजे काय, लय झालं तर 50-25 50-25 देव पडायचं, अर्ध्या पाऊण तासात काटमोडवण उरकून जायचं. आता ही परंपरा वाढली, ही झाली, त्याच्यामुळं आता जत्रा वाढत चाललेली आहे आणि बाबांचं सत्पन्न आता मोठं होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं की बाहेरगावाहून बी आलेली त्यांची श्रद्धा जर झाली ते बी पडत्यात आणि गावातली तर आहेतच आहेत, लहान मुलंसुद्धा पडतात, 16 17 18 25 20 वर्षाची, 7 वर्षाची, 10 वर्षाची. तर त्यांचं सत्पन्न ही म्हणजे काट्यात पडलं म्हणजे पाण्यात पडलं तर आहे. ही परंपरा अजून राखलेली आहे आणि इथून पुढं बी ही जास्त वाढल, ही त्यांची हातात आहे आणि ती वाढवणार आहेत, असं महाराजांचं सत्पन्न आहे.
अडचण येत नाही. भगवंतावर आमची मनापासून श्रद्धा आहे, का अडचण येत नाही आम्हाला. आम्ही आता मी 10 वर्ष झालं काट्यामध्ये उडी मारतोय, पण आजपर्यंत कसला दवाखाना नाही आणि कसली इजा नाही झाली आम्हाला आणि कसला त्रास बी होत नाही आम्हाला.
काय परंपरा आहे का म्हणून तुम्ही काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या मारता?
पहिल्यापासून परंपरा आलेली ही जुन्या माणसांपासून, ते आम्ही परंपरा चालवत आलेलो आहे.